मित्रांनो, सहा ऑगस्टच्या भागामध्ये आजच्या दिवशी आपण जाणून घेणार आहोत बिग बॉस मराठीच्या घरातील पहिला कॅप्टन कोण होणार आहेत. बिग बॉसचं कॅप्टन्सीचं टास्क आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्या टास्कचं नाव आहे कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन. यामध्ये आजच्या भागामध्ये आपल्याला दिसतं की सगळे त्या ट्रेनमध्ये बसण्यासाठी धावाधाव करतात, एकमेकांच्या अंगावर धावून देतात. त्याचबरोबरीने अभिजित सावंत आणि अरबाज शेख या दोघांमध्ये आपल्याला खडाजंगी पाहायला मिळते. कालच्याच भागामध्ये अरबाज त्याला बोलला होता की त्याचे कशा टांगा तोडतो मी तुम्हाला दाखवतो, म्हणजेच निक्कीजवळ अरबाज बोलला होता. त्यामध्ये त्या दोघांचं आज भांडण होतं. तसेच अंकिता वालावलकर आणि आर्या या दोघांचं देखील आपल्याला भांडण बघायला भेटतं. त्यानंतर सूरज चव्हाण आणि निखिल दामले या दोघांमध्ये देखील भांडण झालेलं दिसतं आणि सूरजला अडवायला इरिना येत असते. आजच्या भागामध्ये आपल्याला खूप ट्विस्ट आणि ट्रिक बघायला मिळणार आहे. त्याच पद्धतीने आत्ता व्हिडिओच्या शेवटी आपल्या सगळ्यांना मी एक धक्का देणार असून आज आपल्या घरात कॅप्टन कोण झालेलं हे सांगणार आहे. तर आजच्या दिवशी म्हणजेच बिग बॉस मराठीच्या सीझनचा पहिला कॅप्टन होण्याचा मान मिळालेला आहे अंकिता वालावलकर यांना. बिग बॉसच्या घरातील पहिला कॅप्टन होण्याचा मान मिळवलेला आहे.